बेडवरपर्यंत हवा खेळती राहिली पाहिजे. मग त्याच्यात आपल्याकडे दिशा कशी आहे, समजा प आता या पुढच्या तीन महिन्यात आपला अशी तिरपा वारा येणार आहे, दक्षिण आणि पश्चिमेचा असा वारा येणार आहे. मग तो हवा ती माझ्या मग मी त्याचा फायदा कसा करून घेईल या पद्धतीने मोकळं तुम्ही पद्धत तिथे बेडची केली पाहिजे. त्यानंतर पुढचे आमचे तिथे काही विषय झाले की फवारणी कधी केली पाहिजे, खतं कधी दिली पाहिजे. मग आता आपल्याकडे जनरली लाईट कधी असते, कधी सकाळची डे दिवस असतात, सकाळी लाईट असते, कधी रात्रीची लाईट असते. आपल्याकडे मेजरली कधी असते,
सिंगल फेजमुळे पाणी उपलब्ध आहे.
कधी पण देऊ शकता.
हो.
मग आता आपण असं कन्सिडर करू का आपण कधीही पाणी द्यायला, खतं द्यायला मोकळे आहोत. मग अशा वेळेस शक्यतो आपण सकाळी साडेआठ नऊची जी वेळ आहे किंवा अर्ली जेव्हा सूर्यप्रकाश आपला चालू झालाय तेव्हापासून पुढच्या टेम्परेचर वाढीच्या आत आपण खतं औषधं देऊन टाकली पाहिजे जमिनीतली. कारण की काय आहे, प्लांट फिजिओलॉजीमध्ये म्हणजे झाडाचं जे काही समीकरण आहे अन्नद्रव्य उचलून घेण्याचं, जेव्हा जमिनीचं तापमान, मुळांच्या जवळचं तापमान हे सोळा ते एकवीस एकवीस डिग्री सेल्सिअस असेल अशा वेळेस झाड अन्नद्रव्य पाण्यासोबत घेत असतं. मग समजा वरती तापमान तुमचं अठ्ठावीस ते बत्तीस चौतीस अडोतीस पर्यंत गेलंय वातावरणातलं तापमान असं बाहेरचं, मग जरुरी नाही का मधलं तापमान चेंज होईल. जर तुम्ही पाणी दिलेलं आहे तर मधलं तापमान कमीच राहील. मग आपण अशा वेळेस सकाळीच आपण पाणी आणि खतं दिली पाहिजे. आता याचा फायदा आपल्याला काय आहे, ज्या काही शत्रुबुरशा आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलं, ज्याच्यामुळे मर येते, सड येते, कंदकूज येते, आपल्या कांद्यामध्ये नंतर बघा श्रिंक होत जातं, असं कांदा बाहेरून चांगला दिसतो पण मध्ये वजन पोकळ पोकळ होत जातं किंवा कधी कधी गोलटीच राहून जातो, वाढतच नाही. मग या शत्रुपुरुषांचा प्रादुर्भाव असतो किंवा निमॅटोड असतो. आता कांद्यामध्ये निमॅटोड जरी आत्तापर्यंत कोणी पाहिला नाही समजा, पण कांद्यामध्ये दोन निमॅटोड, त्याच्यावर गेल्या दोन तीन वर्षापासून मी तुमच्याच परिसरात काही शेतकऱ्यांकडे अभ्यास करतोय, आम्ही ट्रायल्स वगैरे घेतोय, तर कांद्याचा बल्ब हा वाढत नाही, असा लांब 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 राहतोय. तुम्ही खतं औषधं सगळी देताय तरी होत नाहीये. मग अशा वेळेस बल्ब निमॅटोड असतो. बल्ब म्हणजे काय, त्या बल्ब सारखा शेप आहे म्हणून त्याला बल्ब निमॅटोड म्हणतो. त्याच्यामध्ये निमॅटोड शिरतो. मग तो काय करतो, मधलं मधलं सगळं न्यूट्रिशन खात जातो, त्याच्यामुळे तुमचं ते श्रिंक राहून जातं किंवा बारीक राहून जातं. त्याच्यानंतर समजा तुमची स्टेम आहे, म्हणजे कांद्याची पात आहे, कांद्याची पात सगळं काही करून ॲव्हरेजली वाढत नाही बघा. एक प्रॉपर तुमचा एखादा एखादा एका एकरचा प्लॉट असेल तर ठराविक काही ठिकाणी त्याची वाढच होत नाही. मग अशा वेळेस त्या स्टेममध्ये पण तो शिरतो आणि हळूहळू ते सगळं पिवळं पडत जातं. मग आपण निमॅटोड कसा ओळखतो, गाठी असल्या का निमॅटोड. पण ज्या काही एकशे चाळीस प्रकारच्या प्रजाती आहेत त्याच्यात फक्त एकच प्रजाती का जी गाठी तयार करते, जी रूट not nematode आपण म्हणतो. मग ती निमॅटोड नाही आहे, निमॅटोड आहे आपण कसं ओळखतो, गाठी. पण असं नाही आहे. जर तुमच्याकडे मी आत्ताचे जे दोन परिस्थिती सांगितल्या तशा जर असेल तर तो वेगळे निमॅटोड असल्यामुळे, रूट not किंवा स्टेम निमॅटोड असल्यामुळे पण अडचणी येतात. आता याचा पाण्याशी संपर्क कसा, संबंध कसा, सकाळी जे आपण पाणी देतो मग दिवसभरचं ऊन असतं किंवा झाडाचं अन्नद्रव्य बनवण्याची प्रक्रिया चालू असते, अशा वेळेस तो पण पाणी घेत असतो किंवा काही पाणी लिचावटही होऊ शकतं, वाहून पण जात असतं. मग हे संध्याकाळच्या तापमानापर्यंत म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत बऱ्यापैकी पाण्याचा वापर हा होऊन गेलेला असतो. मग त्यामुळे काय होतं, हे जे काही निमॅटोड आहे किंवा शत्रुबुरशी आहे ह्या कुठे वाढतात, जिथे पाणी जास्त आहे, जिथे पाटपाण्याचं पाणी आहे, जिथे एखाद्या दुसऱ्या वावरातनं पेर पेरूमधनं, डाळिंबामधनं, सोयाबीनमधनं, बाकी इतर तरकारी पिकांमधनं पाणी वाहून आपल्या प्लॉटमध्ये येत आहे, तर त्याच्यासोबत निमॅटोड पण येत असतो. मग त्यामुळे सर्वात पहिले जर आपल्याला शेती निमॅटोड किंवा शत्रुबुरशांच्या विरहित करायची आहे तर प्रत्येक प्लॉट जो प्रत्येक लागवड तुम्ही करताय तर त्याच्या चारही बाजूने चर असली पाहिजे. का बरं? जर फ्लो येतोय पाण्याचा तर तो कुठेतरी थांबला पाहिजे किंवा तुमचाही फ्लो जर आहे तर तो दुसरीकडे गेला नाही पाहिजे. कधी कधी दोन बांधाचं क्षेत्र आपलंच असतं, समजा इथं तुमची ऊसाची लागवड आहे, तिथे दुसरी लागवड आहे, आता ऊसाचं कंटिन्युअस पाणी चालू आहे आपलं आठ आठ दहा दहा तास, मग त्याच्यातनं पण निमेटोड्स किंवा इतर शत्रुबुरशा वाहू शकतात. आणि जरुरी असं नाही आहे का त्या ऊसाला ते त्रास देतीलच, पण मग ते आपल्याकडे लवकर आकर्षित होतील इतर पिकांकडे. मग अशा वेळेस आपण त्यासाठी कुठल्याही दोन वेगळ्या पिकांमध्ये किंवा कुठल्याही दोन प्लॉटमध्ये आपण काय करायचं आहे, चर ठेवली पाहिजे. जास्तीत जास्त तुम्ही डिफरन्स ठेवला पाहिजे, जेणेकरून इकडून तिकडे शत्रुबुरशा किंवा निमॅटोड जाणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, परत पहिल्या मुद्द्यावर येतो मी, जे काही पाणी नियोजन आहे ते सकाळीच करायचं. जर आपण ते संध्याकाळी किंवा रात्री आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या गरजेनुसार, आपल्या इलेक्ट्रिसिटीच्या अवेलेबिलिटीनुसार किंवा आपल्या स्वतःच्या अवेलेबिलिटी, दिवसभर आपले कार्यक्रम होते त्यामुळे आज रात्रीचं पाणी लावू असं अजिबात नाही करायचं. कारण की रात्री झाड कुठल्याही प्रकारचं पाणी, खते, औषधे उचलणार नाही, कारण की सूर्यप्रकाश नाही, त्याची दुकान बंद आहे. मग अशा वेळेस जर आपण रात्रीचं पाणी देणार तर मग ते पाणी पुढच्या सात आठ तास तसंच पडून राहणार, बरोबर? कारण की ऊन नाही तर त्याची वाफ पण नाही होणार. मग जर सात आठ तास जर पाणी तसंच जमिनीत कमीत कमी तीन चार दिवस सारखं तुम्ही देत आहेत, अशा वेळेस फ्युजेरियम आणि फायटोप्थोरा या दोन बुरशा खूप जास्त वाढतात आणि याच दोन बुरशांमुळे आपल्याकडे जे काही मरीचे प्रमाण येतात ते येत असतात. मग आपण काय करतोय, कांदामध्ये असू द्या किंवा आले पिकामध्ये असू द्या, मर, कंदकूस, सड जे काय आहे त्यासाठी आपण रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करतोय. पण रासायनिक बुरशीनाशकं, जैविक बुरशीनाशकं हे काय काम करणार आहे, हे ती जी बुरशी उपलब्ध होईल तिला मारणार आहे. पण जास्तीत जास्त कांद्याच्या डोगळ्यांसारखं ते शत्रुबुरशा कधी बाहेर पडताय, रात्री, जेव्हा तापमान लो आहे, पंधरा डिग्रीच्या आत आहे आणि सूर्यप्रकाश नाही आहे आणि हवा खेळती नाही, म्हणजे एकदम सायलेंट क्लायमेट आहे, ते कधी असतं, रात्रीच असतं. मग अशा वेळेस शत्रुबुरशा वाढतात. आणि रात्री आपण फवारणी करतो का? नाही करत, आपल्याकडे तेवढ्या सुविधा नाही आहे, ड्रोन नाही आहे किंवा प्रॅक्टिसेस नाही आहे, सेन्सर्स नाही आहे. मग अशा वेळेस आपण पाणी हे कधीही सकाळीच द्यायचं आहे. फवारण्या जे काही आहे आहे कीटकनाशकाच्या किंवा बुरशीनाशकांच्या फवारण्या आहे, जर कॉन्टॅक्ट पद्धतीच्या असतील तर त्या सकाळी द्यायच्या आहे किंवा सिस्टमिक पद्धतीच्या असतील त्या सकाळी द्यायच्या आहे.
पण ज्या काही किडी असतात, जसं अळी आहे किंवा थ्रिप्स आहे, की जे संध्याकाळी शांत असतात आणि बाहेर जास्त पडतात, जशी अळी आहे संध्याकाळी जास्त बाहेर पडेल रात्री, मग अशा संध्याकाळची फवारणी आपण त्याला दिली. तर अशा पद्धतीने आपल्याला या प्रॅक्टिसेसमध्ये करायचं आहे. त्यानंतर आता जे काही आपले प्रमुख विषय जिथे आपल्याला चर्चा करायची होती त्यामधले तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर असं आले कन्सिडर करू आपण. आता आलं पीक कोणाकोणाकडे इथे हे जवळपास असं कन्सिडर करू का मॅक्झिमम लोकांकडे आहे. मग आता हां हां चालेल ना, एक एक विषय घेऊ आपण असं,
कांद्यावर तर जास्त बोलो, कांद्यावर सुद्धा बोलो.
एकदा आल्यावर बोला मग काय.
त्याच्यानंतर पुढे येऊ. आता तुम्हाला प्रॅक्टिकली आता काय काय अडचणी आहेत आले पिकामध्ये?
सड प्रमाणे आळी
सड आणि आळी, करपा.
करपा.
ओके, आता पहिले विषय आपण सडीचा घेऊ. आता सड कशा कशा प्रकारची आहे, तुम्हाला कसे कसे अनुभव दिसतात तिथे, म्हणजे परिस्थिती काय काय दिसते?
म्हणजे तो वरून कोंब आहे ना, खाली पार जमिनीपर्यंत असं सडत जायला.
बरोबर, अजून
पिवळा पडून जातो.
असं लाईन धरून वाढत चालतं डायरेक्ट.
एक एक बाजूने वाढते, बरोबर.
एक एक सरी डायरेक्ट.
अजून अजून काय काय वेगवेगळे फरक, याच्यापेक्षा वेगळं अजून काय दिसतंय?
बुडाकडून पोंगे वाळत चालले.
बरोबर, अजून
हा पिवळपणा राहतो पानाला डायरेक्ट, म्हणजे बुंदक्यालाच पिवळपणा येतो सर.
हां, आता सड असू द्या, कंदकुज, याच्यामध्ये ना तीन चार प्रकार आहेत वेगळे.
रवी दादा या. का पुढे या ना. अहो, पुढे बसा आपण शेजारी. ये बा, ते बा. बसा भाऊ.
बस जरा बसा, कार्यक्रम चालू.
बोला बोला.
हां राईट. आता बघा, तुमचेच जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळतंय फील्डमध्ये. आता आपल्याला प्रत्येक फील्डवर जायला नाही मिळणार, पण वेगवेगळ्या अडचणी तुम्ही सांगितल्या. आता याच्यामध्ये तीन चार प्रकार आहे. पहिला प्रकार काय आहे, जीवाणूमुळे येणारी मर. आपण फक्त बुरशांचं टार्गेट करतो, पण जीवाणूंमुळे पण मर येते, शत्रू जीवाणूमुळे.
हां
त्याच्यामध्ये त्याला आपण काय म्हणतो, सॉफ्ट रॉट. सॉफ्ट रॉट म्हणजे काय, खालून चिघळत चिघळत वर येणं, जसं तुम्ही बोलले आता.
हां
म्हणजे काय की खालून पिवळा पिवळा होते ना, आणि तो स्टंप पूर्ण पिवळा होऊन जातो, आणि जेव्हा आपण माती उकरून पाहिलं का ते असं सगळं
चिकट निघत,
खाली खराब निघते.
शिगट निघतं किंवा थोडं थोडं पांढरी वाढ पण तिथे दिसते, याला
चिकट
थोडी आ- आळी दिसते त्याच्यात.
आपण सॉफ्ट रॉट म्हणतो. हां
थोडी दोन चार आळ्या दिसते त्याच्यात.
हां बरोबर. मग याला आपण सॉफ्ट रॉट. आळी हा दुसरा विषय झाला. आता याच्यातला पहिला विषय काय का, जो जीवाणूजन्य मर जी येते आहे ती का बरं येते आहे, तर कुठेतरी तिथे ऑक्सिजनचा प्रादुर्भाव, ऑक्सिजनची उपलब्धता कमी आहे. म्हणजे काय, कुठेतरी तुम्ही भर जास्त दिलेली असेल, माती जास्त लागून गेलेली असेल, म्हणजे खोडाजवळ तिथे हवा जास्त खेळती राहत नाही. तुम्हाला आठवेल बघा, माझ्या प्लॉटला अशी जिथे इथे परिस्थिती आहे तिथे तुम्हाला ती वाढ जात, बुरशांचा प्रादुर्भाव जास्त जाणवत असेल किंवा त्या जीवाणूचा प्रादुर्भाव जाणवत असेल. त्यानंतर दुसरी मर कुठली आहे, वरून सगळं पिवळं पिवळं होत खाली येणं, मग ही याच्यामध्ये फ्युजरमचा प्रादुर्भाव.
मग याचे जर कंदांच्या तुम्ही टेस्ट जरी केला चांगल्या लॅबला तर तुम्हाला तिथे फ्युजेरियमचा प्रादुर्भाव जास्त जाणवेल. मग फ्युजेरियम ही बुरशी काय करते, जसं मी तुम्हाला सांगितलं रात्रीचं तापमान हे पंधराच्या खाली आहे आणि तुमच्या बेडमध्ये पुरेस पुरेसं पाणी तुम्ही दिलेलं आहे किंवा जास्त पाणी तुम्ही दिलेलं आहे, तर अशा वेळेस फ्युजेरियमचा प्रादुर्भाव जास्त होणार. मग फ्युजेरियम ही बुरशी काय करते, सर्वप्रथम जर तुमच्या मुळ्या ज्या आहेत त्या अशा पिवळ्या पिवळ्या किंवा तपकिरी पडलेल्या आहेत, याचा अर्थ काय, कुठेतरी त्याला पाणी जास्त झालं आहे आणि ऑक्सिजन कमी आहे. म्हणजे मातीच्या दोन कणांमध्ये ती हवा खेळती राहिली पाहिजे, जे वापसा कंडिशन पाहिजे ती आपल्याकडे कमी आहे. मग याला दोन तीन कारणं आहे. तुम्ही पाणी जास्त देताय हे कारण असू शकतं, तुम्ही पाणी रात्रीचं देताय त्यामुळे ते सुकत नाही पाणी हे कारण असू शकतं, तुमच्या बेडची उंची कमी आहे हे कारण असू शकतं. मग ते कांदा असू द्या का कुठलंही, जेवढ्या तुमचा वापसा कंडिशन कमी असणार तेवढा फ्युजेरियम ह्या बुरशीचा प्रादुर्भाव जास्त होणार. कारण की ही फ्युजेरियम ही कणाकणात सगळीकडे, म्हणजे आपलं चालायचं क्षेत्र असू द्या का लागवड करायचं क्षेत्र असू द्या, सगळीकडे आपल्याला फ्युजेरियमचा प्रादुर्भाव आहे. म्हणजे तुम्ही कुठलीही एक ओंजळभर एखादी किलो माती जर सॅम्पल द्याल, तर समजा माझ्याकडे जरी दिली त्याच्यावर तुम्हाला फ्युजेरियमचा काउंट हा सापडणारच. म्हणजे ती सगळीकडे आहे, फक्त ती कुठे लागण होते किंवा नाही होते याचा पिकाच्या रोगप्रतिकारक क्षमतेशी संबंध असतो, याचा कॅल्शियमशी पण संबंध असतो, त्यानंतर याचा तुम्ही पाणी वगैरे किती देताय काय देताय त्याच्या पद्धतीने त्याच्याशी संबंध असतो. मग अशा वेळेस आता आपण एवढं ओळखलं का फ्युजेरियम कशी आहे किंवा बुरश जीवाणूंमुळे येणारा मर कशी आहे, मग याच्यावर उपाय काय, तर याच्यावर उपाय काय, सर्वप्रथम जे काही आपण भर लावतोय आतापर्यंत जर तुमच्या तीन चार भर लावून गेलेल्या असतील तर आपण त्याच्यावर आता सध्या कोणाला तुम्हाला प्रॅक्टिस करता आली तर तुम्ही हळूहळू त्याची इथली माती कमी केली पाहिजे.
काम नाही करू शकत. जर